नमस्कार. जानकी खूपच चिडलेली असते, कारण जी जोगतीन आलेली असते तिने खूपच वेगळा संकेत दिलेला असतो. त्यामुळे जानकीच्या पायाखालची जमीनच सरकलेली असते. जानकीला काय करावं तेच कळत नसतं. जानकी खूपच हादरलेली असते. त्याच वेळेला सुमित्रा बोलते, जानकी काळजी करू नकोस, जे काही असेल ते आपल्यासमोर येईलच आणि तसंही आपल्याला नवीन नवीन संकटांना सामोरं जाणं सोपंच आहे. खरं सांगायचं तर कोणत्याच गोष्टीचा विचार करायची गरजच नाही, सगळं काही ठीकच होईल. तेव्हा मात्र जानकी खूपच चिडते. जानकी मोठ्याने बोलते, बस पुरे झालं, आता मला या विषयावर काही एक बोलायचं नाही. हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरं होईल, प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवा. तेव्हा मात्र जानकीला काय करावं तेच कळत नसतं. तर इकडे रात्रीच्या वेळी जानकी झोपलेली असते, त्यावेळेला जानकीचे डोळे उघडे असतात. जानकी स्वतःशीच म्हणत असते, काय करू मी? तेवढ्यात खिडकीमध्ये तिला एक सावली दिसते आणि जानकी मोठ्याने ओरडते. तेव्हा ऋषिकेश आणि जानकी त्या सावलीच्या पाठी धावत जातात. तेवढ्यात जानकी त्या माणसाला पकडते. त्या माणसाला पकडल्यानंतर जानकी मोठ्याने बोलते, तुम्ही कोण आहात? तुम्ही का माझा पाठलाग करताय? तेव्हा लगेच मोठ्याने तो माणूस बोलतो, बाळा बाळा मी तुझा बाबा आहे, पण मी तरी काय करू, मला सुद्धा लताला शोधायचं आहे म्हणून ही सर्व नाटकं करावी लागत आहेत. तेव्हा मात्र जानकी बोलते, बाबा तुम्ही, अहो मी तुमच्यावरती विश्वास कसा ठेवायचा? तेव्हा मात्र लगेच ऋषिकेश बोलतो, जानकी तुला आठवलं नाही का ती जोगतीन काय म्हणाली होती? आपल्या आयुष्यात असं काहीतरी वादळ येणार आहे जे वादळ खूपच भयानक आहे आणि त्या वादळाला आपल्याला सामोरं जायचं आहे. जानकी एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा आपण या वादळाला सामोरं जायचं. तेव्हा मात्र लता जानकीचे वडील मोठ्याने बोलतात, बाळा मी तुझा बाबाच आहे. तेव्हा लगेच जानकी बोलते, मी तुमच्यावरती विश्वास ठेवते की तुम्ही माझे वडील आहात, कारण माझ्यातली माणुसकी अजून संपली नाही, तुम्ही माझ्या वडिलांसारखे मला आहात. तेव्हा मात्र तो माणूस बोलतो, आता कदाचित तुझा माझ्यावरती विश्वास नसेल, पण तुला मात्र जेव्हा लता भेटेल ना तेव्हा माझ्यावरती विश्वास बसेल. तेव्हा मात्र ऋषिकेश मोठ्याने बोलतो, कसा विश्वास ठेवायचा तुमच्यावरती, तुम्हीच सांगा. खरं तर सगळ्याच गोष्टी हातातून बाहेर निघत चालल्यात, मला तर कळतच नाहीये की काय करावं ते. पण एक गोष्ट मात्र नक्की, कितीही काही झालं तरीसुद्धा मी सगळ्यांना नीट सावरेनच. तर इकडे जानकी स्वतःच्या वडिलांना घेऊन घरी आलेली असते.
त्यावेळेला ऐश्वर्या हादरते. ऐश्वर्या म्हणते, तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवायची हा, इथे अजिबात थांबायचं नाही, आत्ताच्या आत्ता तुम्ही चालतं पडायचं. तेव्हा जानकी बोलते, ऐश्वर्या तू माझ्या वडिलांना असं घराबाहेर नाही काढू शकत. तुझी हिंमतच कशी झाली माझ्या वडिलांना घराबाहेर काढायची? ऐश्वर्या एक गोष्ट लक्षात ठेव, तू तुझ्या लायकीत राहा. तेव्हा लगेच ऐश्वर्या म्हणते, अजिबात नाही, मला माझी लायकी सांगायची गरजच नाही. मला कळून चुकलंय की तुम्ही काय वागताय ते. हे बघ जानकी, अशा कोणत्याही माणसांना तू रस्त्यावरून उचलून आणशील आणि माझ्या घरात ठेवशील तर मला चालणार नाही. तेव्हा ऋषिकेश मोठ्याने ओरडतो, ऐश्वर्या तोंडाला लगाम घाल, तू काय बोलतेस कळतंय का तुला? आणि जर का समजत नसेल तर स्वतःला विचार की आपण काय चुकतोय ते. ऐश्वर्या, मुळात मला तुझ्याकडून कसली अपेक्षा तर नाहीच आहे, पण तुझ्या तोंडाला जर का आवर घातलास तर बरं होईल. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडते. ऐश्वर्या मोठ्याने बोलते, पुरे, आता विषयच समाप्त, मला या विषयावर वाद घालायचा नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्याला खूपच राग आलेला असतो. ऐश्वर्या खूपच चिडचिड करत असते. त्याच वेळेला ऐश्वर्या जानकीच्या वडिलांचा हात धरते आणि जानकीच्या वडिलांना फरफटत घराबाहेर काढत असते. तेव्हा मात्र सुमित्राचा राग अनावर होतो आणि सुमित्रा मोठ्याने ओरडते, ऐश्वर्या थांब. आणि ती ऐश्वर्याच्या कानाखाली मारते आणि ती ऐश्वर्याला बोलते, तुझी हिंमतच कशी झाली ऐश्वर्या असं वागायची? ऐश्वर्या, तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती, जरा तरी विचार कर तू कशी वागतेस ती. खरं सांगायचं तर आपण काय वागतो काय नाही या गोष्टीचा जर का विचार केला असतास तर बरं झालं असतं. मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडलेली असते. ऐश्वर्या मोठ्याने बोलते, आता सर्वच संपलं. एक गोष्ट मात्र नक्की, कितीही काही झालं तरीसुद्धा मी कोणालाही अजिबात शांतपणे जगू देणार नाही. आई तुम्ही माझ्या कानाखाली मारलीत, माझ्या कानाखाली. आई तुम्ही असं का वागलात? तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, ऐश्वर्या मला माफ कर, पण तू जे काही वागतेस ना ते चुकीचं वागतेस. ऐश्वर्या, जानकीवरती माझासुद्धा राग आहे, पण तू जानकीला असं फरफटत घराबाहेर काढणार असशील, तिच्या वडिलांचा जर का अपमान करणार असशील तर मला कसं चालेल? काही झालं तरी तिचे वडील तिच्यापासून लांब व्हावे अशी माझी इच्छा नाही. तुला तर माहितीच आहे माझा स्वभाव. तेव्हा मात्र मोठ्यानी सुमित्रा असं बोलताच ऐश्वर्या बोलते, आई आई तुम्ही असं नका वागू. आई तुमच्या या भोळेपणाचा ही जानकी फायदा घेते. आई स्वतःला सावरा, तुम्ही जे काही वागताय ना ते चुकीचं वागताय, प्लीज प्लीज स्वतःला सावरा. तेव्हा मात्र ऐश्वर्या चिडलेली असते. ऐश्वर्या मोठ्याने बोलते, आता सर्वच संपलं, आता जे काही आहे ते तुमच्यासमोर आहे आणि मला या गोष्टीचा अजिबात काहीच त्रास होत नाही.
त्यावेळेला मात्र जानकी मोठ्याने बोलते, पुरे, आता विषय समाप्त, या विषयावर मला वाद घालायचा नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्याला खूपच राग आलेला असतो. ऐश्वर्या खूपच चिडलेली असते. ऐश्वर्या मोठ्याने बोलते, आता मला एक गोष्ट कायम लक्षात ठेवायची आहे, ती म्हणजे ऐश्वर्या, तू जर का माझ्या वाटेला गेलीस तर मात्र तुझे तंगडे तोडीन आणि तुझ्या हातात देईन. आत्ताच्या आत्ता तू माझ्या समोरून चालतं पडायचंस, तुझं थोबाडसुद्धा मला पाहायचं नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्या हादरलेली असते. तिला काय बोलावं तेच कळत नसतं. ऐश्वर्या मोठ्याने बोलते, पुरे झालं, मला या विषयावर वाद घालायचाच नाही. हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर पुरे होईल. खरं सांगायचं तर हा विषय इथल्या इथे बंद करा. तेव्हा मात्र ऐश्वर्या हादरते. तिला काय बोलावं तेच कळत नाही. ऐश्वर्याला खूप राग आलेला असतो. ऐश्वर्या शेवटी तावा तावा स्वतःच्या बेडरूममध्ये निघून जाते आणि त्याच वेळेला आपल्याला असं पाहायला मिळतं की जानकी मोठ्याने ओरडते, ऐश्वर्या तू कितीही नाटकं कर, काहीही कर, तरीसुद्धा मी तुला सोडणार नाही, तुझी लायकी तुला दाखवेन. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडते. त्यावेळेला ऐश्वर्या मोठ्याने बोलते, संपला विषय, आता माझ्या वाटेला कुणीही जायचं नाही आणि जर का तसा प्रयत्न जरी केलात ना तरी एकेकाची वाट लावेन वाट. तेव्हा ऐश्वर्या काहीच बोलत नाही. त्यावेळेला मात्र सुमित्राजवळ जानकी जाते आणि म्हणते, आई खरंच thank you. खरं सांगायचं तर मला या गोष्टीचा आनंद आहे की तुम्ही माझ्या पाठीशी उभं राहिलात. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर जे काही झालं ते योग्य झालं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.